नारळी पौर्णिमेला कोळी बांधव समुद्राची पूजा का करतात? मंडळी, आपल्याकडे रक्षाबंधनला अनन्यसाधारण महत्त्व आहे. याच दिवशी असते नारळी पौर्णिमा. या दिवसाचे हिंदू धर्मात खूप महत्त्व असून कोळी बांधवांसाठी हे विशेष महत्त्वपूर्ण असते. या दिवशी कोळी बांधव समुद्राची पूजा करतात. नारळ, साडी, चोळी अर्पण करतात. होडीची देखील पूजा केली जाते. काही ठिकाणी समुद्राला सोन्याचा नारळ देखील अर्पण केला जातो. पण कोळी बांधव समुद्राची पूजा का करतात हे जाणून घेऊयात. कोळी बांधव हे समुद्राला देव मानतात. समुद्रातूनच त्यांना अन्न व उपजीविकेचे साधन मिळते. नारळी पौर्णिमेनंतर समुद्राला नारळ अर्पण करून पुन्हा मासेमारी व्यवसाय सुरू केला जातो. कोळी बांधव खोल समुद्रात मासेमारीसाठी जातात. समुद्रात अनेक भयंकर वादळे, लाटा अशा नैसर्गिक आपत्तींपासून त्यांचे रक्षण करावे यासाठी ते समुद्राची पूजा करतात. निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कोळी बांधव हा सण साजरा करतात. महिला मासेमारीसाठी निघालेल्या आपल्या पतीच्या सुरक्षिततेसाठी त्या समुद्राची मनोभावे पूजा करतात. मंडळी, आपली संस्कृती महान आहे असं उगाच नाही म्हटलं जात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करा.